Durgaskitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्विस रोल बनवणार आहेत आणि तोही ना व्हॅनिला आणि चॉकलेट या दोन्हीच्या कॉम्बिनेशन केकपासून बनवणार आहे. तर आता हा आपण ना cake बनवला आहे. याच्यातनं अर्ध्या भागामध्ये आपण व्हॅनिलाचं बॅटर घातलं आहे आणि अर्धा भागामध्ये आपण चॉकलेट, डार्क चॉकलेटचं आपण या ठिकाणी बॅटर घातलेलं आहे. या cake कसा करायचा याचा पूर्ण व्हिडिओ मी दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये सेंड करणार आहे, तोही नक्की पहा. आता याच्यावर ना आपण मार्बल केकची थीम केलेली आहे, म्हणजे हा cake प्लेन न ठेवता स्टिकनं फक्त याला ना मार्बलची फिनिशिंग दिलेली आहे. आता पहा आपला cake किती स्पंजी आणि किती सॉफ्ट झालेला आहे. बटर पेपर काढल्यानंतर तुम्हाला दिसेल इझिली बटर पेपर निघतो आणि त्याच्याखाली तुम्ही पाहिलं असाल, हे पाहिलं किती छानशी या केकला आपल्याला जाळी पडलेली आहे. स्पंजी तर एवढा झालेला आहे ना, खूपच सुंदर या केकची रेसिपी आहे. तो व्हिडिओ नक्की नक्की पहा. आता ना स्विस रोल करताना ना केव्हाही असं फ्लॅट आकाराचा त्याच्यासाठी cake लागतो, तर आपण हा स्क्वेअर टीनमध्ये बनवलेला आहे, त्याच्यामुळं या केकचे आपण दोन लेअर पाडणार आहेत, दोन भाग पाडणार आहेत, जेणेकरून ना हा मोठा एक स्क्वेअर बनेल, जेणेकरून ज्यांच्याजवळ फ्लॅट सरफेस नसेल किंवा जे लोक कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये बनतात बनवतात ना cake, त्यांच्याजवळ ना फ्लॅट सरफेस ठेवण्या इतपत जागा नसते. जर मायक्रोओव्हनमध्ये किंवा ओ टी जीमध्ये जर बनवत असाल तर त्या cake ट्रेमध्ये हा cake इझिली होऊन निघतो. तर हे ऑप्शन ना cake जे लोक पातेल्यामध्ये आणि कुकरमध्ये बनवतील त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आता याचे दोन सुंदरसे आपण लेअर पाडून घेतलेले आहेत. आता हा असा एक बटर पेपर घ्यायचा आणि त्या बटर पेपरवर आपल्याला ना हे दोन्ही cake ना एकासमोर एक ठेवायचे आहेत. पाहिलं किती स्पंजी बनलेला आहे, अगदी सुंदर बनतो, जाळीदार आपला cake बनतो. या बटर पेपरच्या साहाय्यानंच आपल्याला याला रोल करायचा आहे. असं अल्टरनेट आपण ठेवणार आहेत, व्हाईट ब्लॅक व्हाईट ब्लॅक, जेणेकरून ना जेव्हा आपण या केकचा रोल करूत ना अप्रतिम दिसेल तो. आता याच्यामध्ये आपण गनाश घालणार आहे, तर हे गनाश असं पायपिंग बॅगमध्ये घालूनही तुम्ही करू शकता किंवा स्पॅच्युलाच्या साहाय्याने किंवा चम्मचच्या साहाय्याने याच्यावर स्प्रेड करू शकता. याच्यात सर्वात महत्त्वाची टीप, या ठिकाणी चॉकलेट गनाशच वापरा. हां, तुम्ही चॉकलेट सिरप नका वापरू, सिरप हे पातळच राहतं. cake कितीही म्हणजे सॉफ्ट असला किंवा काही असलं तरी हे सिरप जे आहे ना ते थिक बनत नाही आणि जर गनाश जर वापरलं तर ते ना चॉकलेटसारखं हार्ड बनतं, म्हणजे वरून सॉफ्ट आपला cake आणि आतमधून हार्ड चॉकलेट असं होतं.
तर या ठिकाणी आपण ना तीन चार चम्मच फुल भरून ना आपण हे गनाश या ब्रेडवर स्प्रेड करूत आणि त्याला स्पॅच्युलाच्या साहाय्यानं इक्वल करूत. आता हे गनाश कसं बनवायचं, तर गनाश बनवण्यासाठी ना इक्वल क्वांटिटीमध्ये डार्क चॉकलेट आणि त्यासोबतच आपण साधं अमूलचं व्हिपिंग क्रीम न घेता आपण साधं अमूलचं फ्रेश क्रीम घेणार आहेत. तर या दोन्हीला छानसं डबल बॉयलर मेथडमध्ये गरम करायचं आहे. त्याच्यात तीन ते चार चम्मच आपल्याला व्हिपिंग क्रीम घालायचं आहे, थोडंसं बटर घालायचं आहे फॉर the glaze येण्यासाठी. आणि थोडंसं थंड होत आलं की आपल्या चहाच्या गाळणीने याला चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यातले लूम्स सर्व नाहीसे होतील. आणि त्यानंतर ते थंड होऊ द्यायचं, थोडंसं कोमट झालं की असं हे स्प्रेड करायचं. आता मी याच्यामध्ये ना चॉकलेट चिप्स घालत आहे. हे व्हॅनिला आणि चॉकलेटच्या चॉकलेटचे आहेत ते चिप्स आपण याच्यावर स्प्रेड करू. जर तुमच्याजवळ जर चिप्स नसतील तर तुम्ही व्हाईट कलरचं चॉकलेट हे ग्रेट करूनही तुम्ही याच्यावर घालू शकता, अगदी अप्रतिम लागतं. पण तेही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घालू वाटत असेल तर घाई घालायचं. ज्यांना खूप जास्त चॉकलेटी हे स्विस रोल आवडत असेल ना त्यांनी घातल्या घालायला काहीच हरकत नाही. आता या बटर पेपरच्या साह्याने आपण हा जो आपला cake आहे ना त्याला राऊंड करणार आहेत, गोल गोल करणार आहेत, जेणेकरून एक याचा ना पूर्ण गोल बनेल, म्हणजे असा लोप बनेल, लाकडासारखा ओंडका बनेल. आणि प्रेस करून तुम्ही ना हा गोल बनवा, जेणेकरून आतलं बॅटर एकमेकाला चिटकेल आणि आपल्याला प्रत्येक बाईटमध्ये ना हे चॉकलेट खाता येईल याप्रमाणे. हे पहा. आणि जेव्हा रोल बनवत जातो ना त्या टायमाला बटर पेपर एका एका अशा बोटानं मागे सरकवत जायचं आणि फक्त आपल्याला केकचा रोल बनवायचा आहे, आपल्याला बटर पेपरसोबत रोल नाही बनवायचा, नाहीतर बटर पेपरही आतमध्ये चिटकून जातो. या पद्धतीनं हा आपण रोल बनवणार आहेत. एंडला आपण तिथेच स्टॉप केलं आणि त्यासोबत हा बटर पेपर रोल केलेला आहे. याला ना नॉर्मल टेम्परेचरवर एक तास ठेवा, जोपर्यंत आपलं मधलं गनाश एकदम कडक होत नाही तोपर्यंत, किंवा तुम्हाला जर खूपच गडबड असली तर दहा ते पंधरा मिनिट तुम्ही याला फ्रीजमध्येही ठेवू शकता. अप्रतिम फ्रीजमधलंही लागतं. आणि या रोलला आपण एक तास असंच रूम टेम्परेचरवर बाहेर ठेवलं होतं, अगदी अप्रतिम झालेला आहे. आता हा वरचा आपण बटर पेपर काढून टाकूत, तर मधला रोल मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर हा रोल दिसत आहे. आता याची लेअरिंग ही अप्रतिम दिसतात.
हा जेव्हा स्विस रोल तयार होईल ना तेव्हा याला ना तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. तीन चार दिवस आरामात रूम टेम्परेचरवर हा आपला cake टिकतो. आणि जर चार पाच दिवस ठेवायचा असेल तर तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकतो. पण बाहेर रूम टेम्परेचरवर जर ठेवलं ना तर आतमध्ये हार्डपणा चॉकलेटचा आणि वरून ब्रेडचा सॉफ्टपणा, अप्रतिम कॉम्बिनेशन लागतं. हे चारच्या टी टाईमसाठी किंवा लहान मुलांसाठी अगदी अप्रतिम डिश आहे. सोपी आहे, इझी आहे आणि झटपटीत बनते. तर ही डिश नक्की नक्की बनवा. आहा, याचे लेअरिंग पाहिले, मधला गनाश पहा, अप्रतिम लूक दिसत आहे. खायला तर विचारू नका, खूपच सुंदर ह्या लागणार आहे आपल्याला. तर अशाच नवनवीन रेसिपीज आपल्या दुर्गाज किचन चॅनलवर नेहमी येत असतात. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आता अशाच प्रकारचे ना याच्यापासून आपण रोल कट करून घेऊ. अप्रतिम आणि इझिली रोल होत असते. याच्यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की आपला स्पॉन्ज आणि मधलं गनाचं जे आपण टेम्परेचर किंवा एक तास ठेवलं ते अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे याचं. परफेक्टपणे हा cake बनलेला आहे, अप्रतिम खाण्यासाठी लागतो, खूप छान. हे डिश नक्की नक्की ट्राय करा. आपल्या किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.